बोला सप्तशृंगी माता की जय. तर हा सर्वात महत्वाचा विषय की आपल्या वणी गडावर म्हणजेच आपल्या सप्तशृंगी आईच्या गडावर जो शिवालय तलाव आहे, तर त्या शिवालय तलावाचा तिथं विषय असा आहे की आणि आपले अनेक भाविक भक्त म्हणजे चैत्र पौर्णिमाच्या वेळेस, आता कोजागिरी पौर्णिमेच्या वेळेस पण जातील, तर अनेक भाविक भक्तांमध्ये एक जेव्हा आपण स्नान करतो म्हणजे आपण आपल्या आईच्या दर्शनाला जायच्या अगोदर आपण शिवालय तलावात स्नान करत असतो, ते एकदम ते पावित्र्य समजतो, आपण पवित्र समजतो आणि आपण स्नान करून दर्शनाला जात असतो, ते एकदम योग्य आहे. पण हा अनेक भाविक भक्त हे त्या जिथं त्या तलावात आपण जेव्हा स्नान करतात ना, तर तेव्हा काही जण शॅम्पू वापरतात, साबण वापरतात, तर हा तर ते वापरू नका, एकदम नॉर्मली तिथे स्नान करा. पवित्र आहे, पवित्र जपले जाणार आहे, पण तुम्ही पावित्र्य जपा हे सर्वात महत्वाचं आहे. आणि तिथे अनेक भाविक भक्त कपडेही धुतात, तर ते कपडे धुण्याचं ठिकाण नाहीये, जेणेकरून आपण भाविक भक्त आहे, आपल्या आईचा गड आहे, तर आपण पावित्र्य जपा आणि आपण पावित्र्य जपलं तर आपली आई नक्कीच आपल्यावर खुश होणार आहे. आणि हा हा व्हिडिओ लाईक नाही केला तरी चालेल, पण सर्वात जास्तीत जास्त शेअर करा त्या प्रत्येक भाविक भक्तांना.